नमस्कार, मी रंजना पाटील, ठाणे डेली न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी बातम्या बघण्यासाठी ठाणे डेली न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगर कॅम्प 3 डोली नाश्त्यावाल्याच्या समोर रस्त्यावर आइल पडल्याने 4-5 गाड्या झाल्या स्लीप. कधी या ठिकाणी दुर्घटना होऊ शकते. चला तर पाहूया ठाणे डेली न्यूज, हमेशा एक पाऊल पुढे.